नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची सुकी भेल कशी करतात ते मी दाखवणार आहे. तर डायरेक्ट मी कृतीच करून दाखवते. तर इथे मी एक टोप घेतलेला आहे. आता इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे मी तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर सर्वप्रथम मी सर्वप्रथम मी आधी पहिले लिंबू मीठ हे बाजूला ठेवते आणि टोपामध्ये मी आधी पहिले एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला तो घालते आणि तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेले ते मी घालत आहे. आता अर्धा चमचा मीठ घालते, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि आता आणि आता चार चमचे साखर घालत आहे. आणि आता अक्कल लिंब असं मी पिळून घेणार आहे. अक्क एक लिंब असं मी पिळून घेणार आहे. आणि आता आणि आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे आणि आता मिश्रण छान असं एकजीव करून घेणार आहे. मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण आता मी आता मी एक वाटी फरसाण घालत आहे आणि एक वाटी फरसाण घातलेलं आहे. आता मी बरोबर चार वाटी मी कुरमुरे घालणार आहे. दोन वाट्या झालेल्या आहे. आता तिसरी वाटी आणि आणि आता एक चौथी वाटी, अशा चार वाटी मी कुरमुरे घातलेले आहेत. आता मिश्रण एकजीव करून घेऊया आपण. मिश्रण एकजीव करून घेऊया आपण. मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. आता ही भेल झालेली आहे, सुकी भेल झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया ही भेल, सुकी भेल. आणि आता ह्याच्यावर अशी बारीक शेव अशी घालूया.
तर अशा पद्धतीने मालवणी पद्धतीची पारंपरिक सुकी भेल केली जाते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.